प्राध्यापक रंगनाथ धांडे यांच्या झोलांड या कादंबरीचा प्रकाशन समारंभ 13 सप्टेंबर दुपारी 1 वाजता पत्रकार भवन, जुनी नगर परिषद जवळ, वाशिम या ठिकाणी संपन्न होणार आहे. झोलांड या कादंबरीच्या प्रकाशन समारंभाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अशोक थोरात, सुप्रसिद्ध साहित्यिक, अमरावती हे राहणार असून प्राध्यापक डॉक्टर महेंद्र भवरे या समीक्षक, विचारवंत, मुंबई विद्यापीठ यांच्या हस्ते हा प्रकाशन समारंभ होणार आहे. या प्रकाशन समारंभाला वाशिम जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील साहित्यप्रेमी, साहित्यप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी प्राचार्य सुभाष अंभोरे यांनी केले आहे.
सर्व साहित्यिकप्रेमी बंधू भगिनींना नम्र विनंती की दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारा दुपारी 1 वाजता पत्रकार भवन, जुनी नगर परिषद जवळ, वाशिम येथे ग्रामीण भागाचं वास्तव दर्शन घडणारी प्राध्यापक रंगनाथ धांडे लिखित कादंबरी झोलांडचा प्रकाशन सोहळा प्राध्यापक अशोक थोरात, सुप्रसिद्ध साहित्यिक, अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली माननीय प्राध्यापक डॉक्टर महेंद्र भवरे, साहित्यिक विचार यांच्या शुभ हस्ते, माननीय श्रीधर मोरे, ख्यातनाम पत्रकार, चित्रकार, माननीय शत्रुघ्न जाधव, समीक्षक, माननीय प्राचार्य मिलिंद बागुल, साहित्यिक, माननीय लोकनाथ यशवंत, सुप्रसिद्ध कवी, माननीय प्राध्यापक अशोक इंगळे, साहित्यिक विचारवंत, माननीय युवराज माळी, संचालक, अथर्व प्रकाशन पब्लिकेशन यांच्या प्रमुख उपस्थितीत व माननीय डॉक्टर विजय काळे व चापेश्वर गांगवे यांच्या बहारदार सूत्रसंचालन लाभणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.